मला माहिती आहे का काय आहे? माठाचे देठ. हे काय काड्या कुड्या नाही आहेत, याची भाजी बनवतात या काड्यांची, या पानांची. तुम्हाला बनवून दाखवते. द्यायचा आणि याचे छोटे छोटे असे पीस करायचे. साफ करून घेऊ अगोदर, सोलून घ्यायचं पूर्ण. सर्व याप्रमाणे कापून घेऊ. एक कांदा मोठा बारीक करून घेतलेला, चमचा लसूण, हिरवी मिरची पेस्ट, एक चमचा छोटा लाल तिखट, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हळद, खुरासणीची बुकणी 2 चम्मच छोटे, शेंगदाण्याची बुकणी 2.5 चम्मच. तर हे शिजायला एक वाटी पाणी. चवीपुरतं मीठ. देठ आपण उकडून घेतल्यात. बघा. ही आपली ऋषींची भाजी. ही भाकर बघा कशी फुगली. हे बघा, भाजी आपली तयार आहे. याच्यात खुरसणीची बुकणी एकदम कमी टाकायची आणि शेपटाच्या शेंगांच्या जरा जास्त टाकायची, चव येते. गॅस बंद करू. आता करू भजी, गोल भजी, मुरबाडे.
कांदा, जिरा, कोथमीर, हिरवी मिरची आणि बेसन, मीठ टाकलाय. हे बघा भजी. या खायला. तुमचे काय प्रश्न असतील ना किंवा काय सांगायचं असेल तर कमेंटमध्ये मला सांगा प्लीज, किंवा तुम्हाला कोणते प्रश्न पडले असतील तर. असं होता आजचा आपला मेनू. तर.